माग पुढील कक्ष हा पत्रकारांसाठी आहे. सर्वांना विनंती आहे, कृपया खुर्च्यांच्या पुढं सुद्धा बसण्याची जागा केलेली आहे. आपणास विनंती आहे की पुढील कक्षामध्ये पत्रकार बसतील याची सर्वांनी नोंद घ्यायची. सुभाष आप्पा काळभोर आपणासही विनंती, आपण व्यासपीठावरती यायचे. त्याचप्रमाणे शरद नाना काळभोर, श्रीरंग नाना काळभोर, अर्जुन नाना काळभोर तसेच मल्हारी तात्या कोळपे आपणासही विनंती, आपण व्यासपीठावरती यायचे. तसेच शिवाजी केशव काळभोर ज्या मान्यवरांचा नामोल्लेख झालाय त्यांना विनंती आहे आपण व्यासपीठावरती यायचंय. तसेच आत्ता या
हे लोकशाहीचा तू कणा, ध्यास प्रगतीचा धरला पुन्हा. हाती महाराष्ट्र आहे तुझ्या, तू मतदार राजा खरा. काम हातास तरुणाईला, उद्योगाला दिली चालना. फुले शाहू आंबेडकरांचा महाराष्ट्र घडवू चला. उठवा गड्या, वेळ आली पुन्हा, सळसळू दे नवी चेतना. गावा शहरात घुमली गर्जना, राष्ट्रवादी पुन्हा. साथ हक्काची माझ्या बळीराजाला, शरद पवार पुन्हा. एक विश्वास आला महाराष्ट्राला, राष्ट्रवादी पुन्हा. मान सन्मान आया बहिणीला, राष्ट्रवादी पुन्हा.
तसेच तालुका अध्यक्ष संदीपरावजी गोते आपणासही विनंती, आपण व्यासपीठावरती यायचंय. आत्ता या आत्ता या प्रचार सभेला संबोधित करण्यासाठी मी लोणी काळभोरमधले प्रवक्ते संजयजी भालेराव यांना विनंती करतो की आपले विचार मांडण्यासाठी आपण व्यासपीठावरती यायचे.
हॅलो. महाकारुणी तथागत भगवान गौतम बुद्ध, नाचू कीर्तनाच्या रंगी ज्ञानदीप लावू जगी हा भारताला संदेश देणारे संत नामदेव महाराज, तीर्थी धोंडा पाणी देव रोकडा सज्जनी अशी शिकवण देणारे जगद्गुरु संत श्रेष्ठ तुकाराम महाराज, स्वराज्याची संकल्पना राबवणारे शहाजी महाराज, स्वराज्याचे संस्थापक कुलवाडी भूषण बहुजन प्रतिपालक विश्ववंदनीय छत्रपती शिवाजी महाराज, छात्रवीर युवराज धर्मपंडित संभाजी महाराज आणि ज्यांनी शिवरायांची पहिली शिवजयंती या भारतामध्ये साजरी केली असे महात्मा ज्योतिबा फुले, आरक्षणाचे जनक छत्रपती शाहूजी महाराज. हा देश कोणत्या धर्मग्रंथावर चालत नसून संविधानावर चालतो असं भारताला संविधान बहाल करणारे बुद्धिसम्राट ज्ञानपंडित विश्ववंदनीय भारतरत्न परमपूज्य महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, साहित्यरत्न लोकसाहित्यकार अण्णाभाऊ साठे, संत रविदास, संत कबीर, राष्ट्रमाता मासाहेब जिजाऊ, राजमाता अहिल्याबाई होळकर, क्रांतीज्योती सावित्रीमाई फुले, त्यागमूर्ती रमाबाई आंबेडकर आणि या भारतातील पहिल्या महिला धर्मचिकित्सक मुक्त.